माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन, अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज बुधवार, गजानन बाबाचे गाणे. तुझा आणि माझा जमला मेळा, तुझा आणि माझा जमला मेळा, गळ्यात आहे तुळशीच्या माळा, गळ्यात आहे तुळशीच्या माळा, तू वारीला चालशील काय, तू वारीला चालशील काय, शेगावच्या गजानना तू डोळ्याने पाहशील काय, शेगावच्या गजाननाला तू डोळ्याने पाहशील काय. तुझा आणि माझा जमला मेळा, तुझा आणि माझा जमला मेळा, गळ्यात आहे तुळशीच्या माळा, गळ्यात आहे तुळशीच्या माळा, तू वारीला चालशील काय, तू वारीला चालशील काय, शेगावच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय, शेगावच्या गजाननाला तू डोळ्याने पाहशील काय. बाबा बसले आसनावरी, चिलीम त्यांच्या ओठावर, बाबा बसले आसनावर, चिलीम त्यांच्या ओठावर, चिलीम पेटविशील काय, चिलीम पेटविशील काय, शेगावच्या गजाननाला तू वारीला चालशील काय, शेगावच्या गजाननाला तू वारीला चालशील काय. तुझा आणि माझा जमला मेळा, गळ्यात आहे तुळशीच्या माळा, तुझा आणि माझा जमला मेळा, गळ्यात आहे तुळशीच्या माळा, तू वारीला चालशील काय, तू वारीला चालशील काय, शेगावच्या गजाननाला तू डोळ्याने पाहशील काय, शेगावच्या गजाननाला तू डोळ्याने पाहशील काय. बाबा गेले अंघोळीला, बाबा गेले अंघोळीला, पाणी लागले कोरड्या विहिरीला, पाणी लागले कोरड्या विहिरीला, अमृत पिशील काय, अमृत पिशील काय, शेगावच्या गजाननाला तू वारीला चालशील काय, शेगावच्या गजाननाला तू वारीला चालशील काय. तुझा आणि माझा जमला मेळा, तुझा आणि माझा जमला मेळा, गळ्यात आहे तुळशीच्या माळा, गळ्यात आहे तुळशीच्या माळा, तू वारीला चालशील काय, तू वारीला चालशील काय, शेगावच्या गजाननाला तू डोळ्याने पाहशील काय, शेगावच्या गजाननाला तू डोळ्याने पाहशील काय. बाबा गेले कोंडवाडीला, बाबा गेले कोंडवाडीला, पालवी आणली त्या आंब्याला, पालवी आणली त्या आंब्याला, चमत्कार पाहशील काय, चमत्कार पाहशील काय, शेगावच्या गजाननाला तू डोळ्याने पाहशील काय, शेगावच्या गजाननाला तू डोळ्याने पाहशील काय.
तुझा आणि माझा जमला मेळा, तुझा आणि माझा जमला मेळा, गळ्यात आहे तुळशीच्या माळा, गळ्यात आहे तुळशीच्या माळा. तू वारीला चालशील काय? तू वारीला चालशील काय? शेगावच्या गजाननाला तू डोळ्याने पाहशील काय? शेगावच्या गजाननाला तू डोळ्याने पाहशील काय? मनुके टाकून केला शिरा, मनुके टाकून केला शिरा, गजानन बाबाने जमले जन्मले हिरा, गजानन बाबा जन्मले हिरा. मनुके टाकून केला शिरा, गजानन बाबा जन्मले हिरा. तुम्ही दर्शन घ्याल काय? तुम्ही दर्शन घ्याल काय? गजाननाला तुम्ही प डोळ्याने पाहशील काय? शेगावच्या गजाननाला तू डोळ्याने पाहशील काय? तुझा आणि माझा जमला मेळा, तुझा आणि माझा जमला मेळा, गळ्यात आहे तुळशीच्या माळा, गळ्यात आहे तुळशीच्या माळा. तू वारीला चालशील काय? तू वारीला चालशील काय? शेगावच्या गजाननाला तू डोळ्याने पाहशील काय? शेगावच्या गजाननाला तू डोळ्याने पाहशील काय? गजानन बाबा की जय.